आहे आणि ह्याला कटिंग करून द्यायचं, थोडा फुगा बाही शिवायचा इथं. तर थोडीशी मी घेतली आता कटिंग कराय. तर या बघूया कटिंग कशी करायची. दाखवा आता थोडं. हे मापाचं नाही, हे मापाचं नाही तर डिझाईन मी टाकलेलीच आहे, बघितलेलीच आहे. दाखवते मी. मापूनच घेते उभे. 10.5 इंचाचा गेलं, 11चा गेलं द्या बाई. 11ची शिवून धारा त्या, कारण हात लांब. आणि इथं घेतलंय मी बघा इथं 2.5 इंच. बाई त्याला काहीच करायचं नाही, नंतर करायचं. नमस्कार माझ्या गोडताईंनो, मैत्रिणींनो. तर हे बघा मी इथं गावी आलेले आहे. तर गावी कशासाठी आलेले आहे तर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर माझ्या नंदबाईच्या मुलाचं म्हणजे माझ्या भाच्याचं लग्न आहे, त्याच्यामुळं मी गावी आलेले आहे. तर लिलिंग्याला माझी नणंद राहते, त्यांच्या मुलाचं लग्न आहे. तर हे मी गावातल्या नंदबाईच्या घरी आलेले आहे. तर त्यांची पण सुनबाई शिवत्यात ब्लाऊज आणि त्यांनी सांगितलं की मला फुगाबाई कटिंग करून द्या आणि संपूर्ण ब्लाऊज तुमच्या पद्धतीत कटिंग करून द्या. तर मी बघा इथं मी त्यांना हळदीसाठी घालायचं होतं ब्लाऊज, तर त्यांना फुगाबाईचं काठापदराच्या साडीमधला ब्लाऊज शिवायचा होता. तर त्यांनी सांगितलं की मला कटिंग करून द्या थोडंसं, तर त्यांना मी कटिंग करून देत आहे. अशा पद्धतीत तुम्ही बघू शकता. आता बॅक साईडचा पार्ट आहे ते मी आता माझ्या जसं मी नेहमी जसं माझ्या पद्धतीत मी कटिंग करते ते तशाच पद्धतीत मी कटिंग करत आहे इथं. आणि त्यांनी पण माझ्यासारखं सेम त्यांनी पॅटर्न तयार करून ठेवलेलं आहे. तर मी इथं पॅटर्न ठेवूनच मी इथं संपूर्ण मार्करनं आखून घेत आहे, बघू शकता तुम्ही.
तर उद्याच हळदी आहे, ते हळदीसाठी वेअर करायचं आहे त्यांना ब्लाऊज. तर परवा परवा लग्न आहे 15 तारखेचं. तर इथं मी ब्लाऊज त्यांना कटिंग करून देत आहे. तर त्यांना सांगितलं मी स्टिचिंग करायला. एक थोडासा स्टिचिंग केला आहे बॅक साईडचा पार्ट, त्यांना स्टिचिंग करून दिला मी.
तुम्ही कट करून
कस्टमरचा थोडासा गळा वगैरे काढून, रेलवाला गळा, मटका गळा काढून दिलेला आहे आणि हातावरती पण थोडीशी डिझाईन बनवून दिलेली आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
बरं झालं, मला एक व्हिडिओ इथं आलं.
तर चला मग बघूया.
होय का? कटोरीची बी उंची ठेवलेली बरं का. घेऊ का वाढवून जरा इकडं? एवढीच बस झाली. कटिंग करताना उगा वाढवून घेते. तुम्हाला जेव्हा शिवता वेळेस जेवढी पाहिजे तेवढी घ्या. तर गळ्यात कशा मापाचा ठेवते एवढा. फिरवा इकडं तिकडं कॅमेरा, काय नाही तसं. 1 इंच मी अर्धा इंच वरी घेतलं, तुमच्या आवडीनुसार ठेवा. गोल गळा का कसा?
बोल. पानगळा करा, पानगळा करू छान.
पानगळा, यू गळा.
पानगळा करू.
माझ्याकडे बी करा बोलताना.
पानगळा.
पानगळा, यू गळा करायचा.
पानगळा.
यू गळा बी छान वाटते. आणि तुमच्याकडे समोसा लेस आहे की? आणखी समोसा लेस, ते समोसा लेस लावायचं पानगळ्याला, मस्त दिसते भारी. हा खूप तिथं पर्समध्ये आहे बाबा, मागं शेवटला टोपला आहे बघ, त्या टोपल्यात आहे. तिथं घे.
काय झालं?
हा, इथं काय ते पानगळा मग शिवतो वेळेस आपण कटिंग करताना काढू. कटिंग करते मी फक्त. करा करू.
आणि इथं जेवढं पाहिजे तसं तुम्ही कट करून घेताल का शिवताना? हं? तुमचं जसं माप आहे तसं. तर करू थोडं कट. भेटलं का रे? ते तुझी जरा जास्तच गुल आहे बरं का. मग जेवढी पाहिजे तेवढी शिवताना घ्या. तुला इथं इकडं जोडावं लागतं जरा.
बस होते तेवढंच.
बस का?
हम्म.
दोन्ही साईड आहे ना बॉर्डर?
दोन्ही साईड नाही.
दोन्ही साईड नाही.
हम्म. पाठीत लावायला येते की छान दिसते.
पाठी लावायचं?
हां.
तुला बंद केलं? तुला बंद केलं?
चालू आहे.
पाठी लावायचंय का बॉर्डर?
दोन्ही साईड नाही की.
दोन्ही साईडला सेम
हम्म.
तेवढं चिटकून कशाला घेऊन आला? थोडं थोडं जास्त सोडायचं कपडा.
बस खायचं नाही ते चांगलं.
फसकायचं असू नसू पुन्हा कट करते मी. जॉईंट करायचं आणि उरलेला कपडा कट करायचं.
हो, ते तसं नाही
ती सोपं वाटतंय.
कमी पडणे.
म्हणजे ना जॉईंट करायला पटकन येते. असं हे लई असं कंजूसपणा होत आहे.
कडावर काय खाली होत असं घ्यायचं, असं सरकावून घ्यायचं.
हा. हम्म.
तर हे झालं. आता इथं काय करायचं माहिती का तुम्हाला? ह्याच्यात हात काढायचा आता ह्याच्यामध्ये. तुम्हाला हात किती उंच पाहिजे तेवढं उंच तर नाही पाहिजे आपल्याला फुगा पाहिला.
हम्म.
मग ते एवढ्यात हात काढायचे आता दोन्ही, आणि इथे एवढ्यात ह्याला हे बसवायचं, इथं बसवायचं बसवायचं असं नाही बसणार नाही, इथं कडवट चालू इकडे इकडे
सरकवा.
हे का असं. त्याला म्हणलं का ते फुगाबाईला कपडा वाचवावा लागतो.
एवढ्यात बसते तुमचा फुगाबाई.
बारीकच घे.
शिवून कमी होते सगळं. तर आता हे ह्याचा फुगाबाई बनायचं आपल्याला. तर मी ही बॉर्डर काढून घेते साईडला. बॉर्डरची नको आपल्याला, बॉर्डर काय करायचं, बॉर्डर ठेवायचं साईडला. हिची पण बॉर्डर घ्यायची आपल्याला. हे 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 एवढंच लावणार ना तुम्ही खाली, हे नको. इकडची बॉर्डर काढून घेते.
पुन्हा काढायला राहू दे.
तुम्हाला त्याचा शेप काढून देऊन ठेवते की शिवता येते पुन्हा.
लेकरं भांडणं करायला.
तर हे आता हे आपल्याला बरोबर लेवल मध्ये ह्याचं हे काढून घेते. थांबा, एक उभं कापते असं. घ्या. तर घ्या तुमचं पटापट जॉईन करून. ठेवा. करा बंद.